अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण सत्त्याण्णव टक्के भरल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी तथा नागरिकांची वरदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुरनूर धरणाच्या पाण्यात गेल्या दोन दिवसांपासून कमालीची वाढ झाली आहे. तुळजापूर, बोरी व हरणा नदी क्षेत्रात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे कुरनूर धरणाची पाणी पातळी जून महिन्याच्या सुरुवातीलाच शहाण्णव टक्के इतकी वाढली आहे. त्यामुळे धरणातून शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी दुपारी तीन वाजता धरणाचे दरवाजे उघडून सुमारे चारशे पन्नास क्युसेक्स इतक्या पाण्याचा विसर्ग करण्यात आला असल्याची माहिती पाटबंधारे विभागानं दिली आहे. कुरनूर धरणावर अक्कलकोट, दुधनी, मैंदर्की यांच्यासह एकावन्न गावांचा पाणीपुरवठा अवलंबून असून धरण पावसाळा सुरू होण्याआधीच सत्त्याण्णव टक्के भरल्यानं शेतकरी तथा पाणी टंचाईग्रस्त गावातील नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. अक्कलकोट शहराला होणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सध्या बारा ते पंधरा दिवसाआड होत असून अक्कलकोट नगर परिषदेच्या नियोजनाच्या अभावामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सध्या अक्कलकोट शहरात पाहण्यास मिळत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसात झालेल्या दमदार पावसामुळे कुरनूर धरण सध्या सत्त्याण्णव टक्के भरलं असून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात येत असल्यानं प्रशासनानं सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. तर नदीकाठच्या गावांनी विशेष काळजी घ्यावी असंही प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. पुढील पावसाचा जोर लक्षात घेता धरणातून पाण्याचा विसर्ग आणखीन वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांनी नदीपात्राजवळ जाणं किंवा आपली जनावरं नदीपात्राजवळ बांधणं हे देखील टाळावं असं आवाहन यात करण्यात आलं आहे.